शेतकरी कामगार पक्ष आमचा पहिल्यापासून म्हणजे बाप आज्यापासून आम्ही ते, त्यामुळे आम्ही पक्ष बदलू शकत नाही. आजीबापू येऊ द्या ना कोण दीपक आबा येऊ द्या, कोण जरी आलं गणपतराव देशमुख ओनली.
त्यांना एकच सांगतो कार्यकर्ता म्हणून की दोघातला वाद जर नाही मिटला तर बिनकामाचा दुसऱ्याचा लाभ करू नका. तुम्हाला दोघांना गणपत आबाची शपथ आहे, तुम्ही दोघांनी मिटवून घ्यावं. मी दोघांपैकी एक कुणीतरी उभा राहून सांगोल तालुक्यात लाल झेंडा फडकावा.
ते आबासाहेबाच दोन्ही बी नातू आहेत ना, ती कवा बी एक होती. ह्यांचं मिटवा म्हणावं आधी, आता गेल्या वेळा पाठिंबा देणारांचं आणि ह्यांचं.
अनिकेत भैया वाईट नाही, अनिकेत भैया संबंध आमचं एकदम चांगला आहे आणि त्यांचं मिटावे ही सगळ्या सांगोल तालुक्याच्या जनतेची प्रामाणिक इच्छा आहे. लहान बाळाला कळते, म्हणजे जर कळतं झालेल्या माणसाला कळते, 10 वर्षाच्या मुलाला ही दोघं बी उभा राहील तर मताई डिवाइड होणार. मग त्यांना कळत नाही का एवढा तालुका फिरते दोघं बी, अनिकेत भैया आणि डॉक्टर साहेब.
आमदार साहेबांचं उपकार ह्या गावावर भरपूर आहेत. आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, आता आम्ही करतोय आणि आता इथून पुढे आमची मुलं पण करायला लागली. त्यामुळे त्यांचं म्हणजे आमच्या अंगाचं जरी कातडं काढून त्यांच्या पायातनी घातलं तरी त्यांचे उपकार भेटणार नाही.
बाबासाहेब म्हणजे घराघरात पोचलेत. 5 वर्ष मुलाला जरी विचारलं तर बाबासाहेब कोण आहे समजते.
दोन्हीला समजावून सांगून त्यातला एकच शेकापचा उमेदवार उभा करायचा आणि जरी बाबासाहेबवर आमची पहिल्यापासून गोडी आहे, प्रेम आहे, बाबासाहेबलाच आम्ही देणार खरं.
बाबासाहेब देशमुख हे फिक्स आमदार आहे 2 महिन्यानंतर.
तुम्हाला ती लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाही तर?
लाडक्या बहिणीच मिळले, तिकडं महागाई वाढवली आणि तिकडं घेतली. महागाई कमी करा आणि योजनाच बंद करा.
जरी एखादी झाड वाळलं तर त्या ठिकाणी दुसरं रोपटं तयार करायचं. बाबासाहेब देशमुख 100% उभं राहते, ते निवडून बी येते.
54 वर्षात बाहेरचा माणूस बिंदास येऊन राहत होता, आता राहतोय का? गुंडगिरी आहे, दिवसा खून व्हायला लागलं, बलात्कार व्हायला लागले, कोण त्यावर लक्ष नाही, त्याच्यावर काय आमदार बोलत नाही मला सांगायला.
आम्ही सांगणार बाबा दोघातलं कोणतरी एक जण बसा, स्पष्ट सांगणार आम्ही, तर पुन्हा धोका कोण पत्करायला लागलं.
आम्ही आहे जेवण पत्तो तर चालणार त्या देशमुख घरात.
देशमुख घरात,
आता जगलो त्याशिवाय ऊस तोडायला जात होतो, त्यातून पाणी आणल्यामुळे आम्ही माणसात आहे 2-2 3-3 कोटी या बागा काढतोय.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम अगदी 2 महिन्यावरती येऊन ठेपला असताना आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तेथील लोकांचं त्या आमदाराविषयी मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगाने मी पुन्हा एकदा सांगोलमधलं अतिशय महत्त्वाचं, अतिशय मोठं गाव असणारं, ज्या गावातून त्या ठिकाणी मताचे परिवर्तन मोठ्या प्रमाणात केलं जातं ते गाव म्हणजे कोळागाव. आज कोळाचा त्या ठिकाणी आठवडा बाजार आहे. खरं तर या भागातून नेमकं ह्या कोळा गावातले लोक नेमकं कुणाला मतदान करणार आहे, ती लोकं ह्या विधानसभेला नेमकं कोणता विचार करणार आहे ती खरं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण थोडक्यात सांगायचं झालं तर हे कोळागाव अगदी 7 ते 8 हजार मतदान असलेले हे गाव आहे. मोठं मताधिक्य या गावामध्ये आहे आणि आजपर्यंत हे गाव गणपत आबांना त्या ठिकाणी मोठं मताधिक्य देऊन मोठं लीड या गावात मिळालं आहे. पण याच लोकसभेला बघताना त्या ठिकाणी मात्र वेगळी चित्र या गावातून बघायला मिळाली, कारण भाजपचे उमेदवार असलेले, त्या ठिकाणी महायुतीकडून उमेदवार असलेले रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना 1200चं लीड या गावातून मिळाले. नेमकं हे लीड या विधानसभेला नेमकी गणित कशी असणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण सांगोलमधून शहाजीबापू पाटील असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, त्या ठिकाणी दीपक आबा साळुंके पाटील असतील, वेगवेगळी नावं चर्चेत आहेत. नेमकं कोळाकर यंदा काय करणार आहे, ते कोळाकर या ठिकाणी विधानसभेला नेमका कोणता विचार करणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर या कोळा गावामध्ये जातीय समीकरण नेमकी कशी चालू आहे हे देखील लोकांकडून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि नेमकी या कोळा गावात लोक 2024ला सांगोलचा आमदार कोण बघते, चला ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेऊया. राम राम.
राम राम.
घेतला बाजार?
कवा अजून हा, होय.
आता सुरुवात करायची काय? दोन पिशवी आणली ते. लय मोठं कुटुंब आहे काय? गाव हीच का?
गाव हीच.
आमदार कोण आहे इकडं?
आमदार आता करायचं आहे.
आता कोण आहे चालूला?
चाललं शहाजीबापू आहे.
कसं आहे काम त्यांचं?
बरं आहे.
बरं आहे.
काम आहे, काम करतोय ते.
हां,
कशाच काम केलं त्यानं?
काय लय निधी कोट्यान कोटी निधी आणला म्हणजे
ते त्याच्या परपंचाला आणला असेल की.
हां, गावात काय कामं केली नाही ते का?
काय काय सुद्धा नाही. नमस्कार.
खरं तर आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथे लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सातत्यानं सांगोलमधली आम्ही बरीच गावं केली, महूद असेल, जवळा असेल, त्या ठिकाणी वाडेगाव असेल, वेगवेगळ्या भागामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. लोक शहाजीबापू नाव सांगतात, कोणत्या ठिकाणी बाबासाहेबांचं. काय वाटतं कोळ्या गावात लोकांची काय प्रतिक्रिया आहे आमदारकीविषयी?
ते बाबासाहेब आहेत जातात त्याच्या मागे.
हां,
आता त्यांच्या दोघं बी आहेत, तर दोघातलं कोणतरी एक जण उभा राहणार.
दोघांची पण तयारी चालू आहे म्हणते ते.
ते आले असले तरी एक जण बसते ना की सगळ्या जनतेपुढं काय करते ते.
हां,
जनतेपुढं काय एकटं चालतं का?
आणि दोघं उभं राहील तर?
दोघं कशी उभा राहते ते? दोघं उभा राहून म्हणजे मला बी नगन तुला बी नगद खाऊ द्या, याला होईल असं होऊन बसायचं. आम्ही सांगणार बाबा दोघातलं कोणतरी एक जण बसा, स्पष्ट सांगणार आम्ही, नाहीतर पुन्हा धोका कोण पत्करायला लागलं.
हां हां, नाहीतर काय खरं नाही.
दोघातलं एक जण कोणतरी
हां, देशमुखाच्या घरातला आमदार पाहिजे असं वाटतं का फिरून?
फिरून पाहिजे म्हणून तर आम्ही याप करतोय.
हां, विचार करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
घेतला बाजार?
होय होय.
बर, काय नाव?
आनंदा निवृत्ती सरगर.
हेच गाव का?
हां.
बर, सलगर लय येते काय?
होय, लय आहे सरगर.
लय येते. बर, आता निवडणूक जवळ आली या.
होय.
काय ठरवले सलगर करणे आता?
का म्हणला?
निवडणुकीला काय करायचं आमदारकीला?
आमदारकीला काय बाबासाहेबला दे निवडून.
कशाला बाबासाहेब शहाजीबापू देऊ?
हां
हां
हा, आमचा जन्म गेला गणपतराव बशी.
बर,
आणि शहाजीबापू कुठं काढलं?
कोणाला द्यायचं? बाबासाहेब आहेत आणि की देशमुख आहेत, दोघं दोघे बी आहेत भाऊ भाऊ.
काय दोघं का असे नाही ते, आपण बाबासाहेबला द्यायचे. पक्षाची ज्याला तिकीट मिळेल त्याला मधलं.
राम राम.
राम राम.
हेच गाव का?
हा, गाव रोड.
गाव हीच का? बर, काय करताय काम?
काम शेती.
शेती करताय काय? बर, काय आता आमदारकीला काय म्हणणं इकडं?
हा, आमदारलाच मत देणार आम्ही, तर कोणाला दुसरं कोणाला देतो?
आमदारकीला काय करायचं इकडं आता? कुठल्या आमदारला?
का आता ते गणपतराव नातू आहे त्याला.
राम राम.
माळ कधीपासून नाही काय?
माळ लय 25 वर्ष झाले.
बर, मग दर्शनाला कधी पंढरपूरला?
होय होय, महिना महिना आहे.
बर, आता इथली विधानसभेची वारी कोणाला पोचवायची?
इथल्या बाबासाहेबच्या द्यायचे, दुसरं कोणाला द्यायचे?
पालखी कोणा खांद्यावर द्यायची? बाबासाहेबांनी द्यायचे.
नक्की द्यायचे, काय अडचण नाही त्याची, काय अडचण हा, अहो ती परंपरा चालू आहे वर्षानुवर्ष त्यांच्या ते देव.
बर. कशात द्यायचे? कशात द्यायचे त्यांना?
सीटा येऊन काय त्याचा उपयोग आहे? देऊन तर काय चाललं पाहिजे का नाही?
मग इकडे चाललं नाही शहाजीबापू?
नाही नाही नाही, आम्ही आहे जेवण पत्तो तर चालणार त्या देशमुख या घरात.
देशमुख या घरात, दुसरीकडे नाही कुठं?
नाही नाही, जमणार नाही आमच्या. नाही नाही, करतच नाही आम्ही.
आज
आम्ही आता जगलो त्याशिवाय ऊस तोडायला जात होतो, त्यातून पाणी आणल्यामुळे आम्ही माणसात आहे 2-2 3-3 कोटी या बागा काढतोय. गौरडीच आहे आम्ही.
राम राम.
राम राम.
लय पान रंगवल्या.
होय, रंगवली.
कधीपासून आता आहे पानाचा?
कायमचा.
बर, आता आमदार कोणाला रंगवायचं?
बाबासाहेब.
कशाला बाबासाहेब? दुसरं देऊ कोणाला तर? दुसरं देऊ कोणाला तर?
एक सेकंड चालणार नाही.
बर.
आमची पिढ्या गेली आहे, त्यांनी आम्हाला आमदारनं ही सांभाळलेलं आहे. पाणी पणी समजा पाक जनतेला सांभाळलेलं आहे. आम्ही दुसरं कोणाला देणार.
बर, नमस्कार हो.
नमस्कार. चंद्रकांत किसन आलदर.
काय करता काम?
काय शेतीच करतोय.
शेतीच करताय. काय चर्चा चालू आहे एकूण राजकारणाची? एक तरुण सगळीकडे फिरत असाल, काय वाटतंय राजकारणाबद्दल?
ओनली बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
बर, कशाचे?
काय चांगला आहे माणूस, गणपतरावचा नातू आहे. आबांनी 50-55 वर्ष चांगलं काम केलंय, त्यामुळे बाबासाहेब देशमुख.
बर, चालू आमदार
ते काय आपल्याला माहीत नाही, चालू आमदाराचं काय माहीत नाही. मी बघितलं कुठं आहे निधी?
निधी काय दिसत नाही इकडे.
कुठं काम तर दाखवा की.
आता कालपासून सांगितलं 400 कोटी आणलं, 500 कोटी आणलं, कुठे गेलं?
आहे तर कुठं दाखवा फक्त. मी आता सध्या राहायला गावडोडी हद्दीत आहे. गावडोडीत एक काम दाखवा फक्त. 400 9 800 कोटीतलं तुमच्या एक काम दाखवायचं, मी मतदान करतो. नाही हो, दुसऱ्याच बाप चोरायचं आणि दुसरे काय शिवसेना आल्या. शिवसेना कोण आहे? बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे कोण? उद्धव ठाकरे. मग ह्यांचा कसं काय झाला बाळासाहेब ठाकरे घेऊन? बाप चोरायचं झालं तर का धंदन काय हो? राजकारणात काय राहिले का आता पहिल्यासारखं?
खरा विकास गणपत आबांनी सांगोलचा केला बाबा शहाजीबापूंनी केला?
आबासाहेबांनी केला. आबासाहेबांनी केला 100% केला. कोण काय म्हणू द्या, आबासाहेबांनीच केला. 55 वर्षात बाहेरचा माणूस बिंदास येऊन राहत होता, आता राहतोय का? गुंडगिरी आहे. दिवसा खून व्हायला लागलं, बलात्कार व्हायला लागले, कोण त्यावर लक्ष नाही, त्याच्यावर काय आमदार बोलत नाही मला सांगा.
देशमुखांचं तुम्ही म्हणताय, त्यांच्या घरात पण दोन नावं चर्चेत आहे ती.
असू दे, काय अडचण आहे, दोन असले तर.
म्हणजे दोघं पण उभं राहील.
अहो ते आबासाहेबाच दोन्ही बी नातू आहेत ना, ती कवा बी एक होती, त्याची काय अडचण आहे. पण ह्यांचं मिटवा म्हणावं आधी. आता गेल्या वेळा पाठिंबा देणारांचं आणि ह्यांचं तेवढं तुमचं मिटवा, ह्यांचं बघू मिटवायचं आहे काय करायचं ती. त्यामुळे ह्या वेळा फिक्स बाबासाहेब देशमुख आमदार होते.
बाबा राम राम म्हणलं.
राम राम.
गाव हीच का?
हीच आहे.
बरं बरं. कोण आहे आमदार इकडल्या भागात? आमदार कोण आहे इकडल्या भागात?
शहाजीबापू आहे आता.
कसं आहे काम त्यांचं?
हां,
काम कसं आहे?
आम्ही त्यांच्या विरोधात असतो काम.
मग तुम्ही कोणा बाजूला असताय?
आम्ही आता बाबासाहेबच्या बाजूला.
बाबासाहेब आहे बाजूला. बर, आमदार करताय बाबासाहेबांना?
हा, करणारच आहे आता.
आमदार करताय? बर. राम लय मोठा राम राम आवाज आहे.
राम राम. होय होय, गणपतराव देशमुखाला मत द्यायचं आहे ते आबासाहेब होय.
द्यायचं आहे. शहाजीबापू देवे एकदा अजून एकदा.
नाही नाही, कशाला चोराला द्या.
हा, बर, काय काय चोरलं त्याने?
चोर आहे ते नुसतान. हा, लय कामं केली. कुठली कामं करायला हो?
राम घेतला बाजार?
राम राम. घेतला की.
पिशवी भरून?
होय.
अजून एक पिशवी लागते बाजार?
नाही, बास बास चकार झाला.
बर, आता आमदारकीचा पण बाजार भरतोय आता.
होय.
बर, कोणाला घ्यायचं निवडून त्यातनं?
आता काय शेकाप शेवट पर्याय नाही या तालुक्याला.
बर.
हां.
शिवसेना आहे की इकडं?
कशाला?
शहाजीबापू शिवसेना.
कांदा भजी खायला.
हां.
हां.
नको आहे.
कशाला पाहिजे? काय केलंय त्याला?
हां, लय विकास केला म्हणजे पाणी आणले कुठलं?
पाणी कुणी आणलंय? म्हाताऱ्यानं आणलंय पाणी.
हां.
मग
यांचं काय मग म्हणते आम्ही कसं आणलंय म्हणते?
तुला कोण म्हणतंय?
शहाजीबापू.
अहो तव्यावर भाकरी भाजली म्हणजे कोण बी खातंय दुसरी. हो.
हां, भाकरी कोणी
पण भाजणाऱ्याचं नाव आहे का आता?
बरोबर आहे.
नमस्कार.
काय नाव?
विठ्ठल सरगर.
हेच गाव का?
होय.
सलगर लोक लय गाठ पडाली बाबा.
आहेत बक्कळ आहे होय.
किती 50% आहे ती का? बर. सलगर कोणाच्या बाजून आहेत सगळे?
नाही, गावातनं सगळे आहेत की.
हा, पण कोणाच्या बाजून आहे ते आमदारकीला?
आमदारकीला बापू बाजूला.
शहाजी बापू मागायचे काय?
होय.
बर, बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
कसं आहे बापूच काम?
चांगलं आहे.
बर, काय काय केलं इथं गावासाठी?
गावासाठी काय, कुणाला सभा मंडप दिले तर, कुणाला रस्ते दिले तर.
कामं झाली का?
होय, झाले.
हां, परत
आमची स्वतःची दोघं दोन कामं झाली.
काय केलं तुमच्या ते?
सभा मंडप.
हां,
हो, फिक्स आहे.
ठीक आहे. राम राम.
राम राम.
काय लय आवड झाली आता तुमच्या राजकारणाच्या इकडं.
कसलं?
काय शहाजीबापू आहेत, बाबासाहेब आहेत, तिकडे दीपक आबा म्हणते दंड थापटून तयार आहेत.
नाही, बापू आणि आबा एकत्रित राहणार आहे ते.
राहणार आहेत.
होय.
हां.
इथे राहणार आहे ना त्यांचे.
बर.
होय.
आता त्यांचे कार्यकर्ते म्हणते तर नाही आम्ही देत नाही म्हणतात बापूला. मग आता दीपक आबाचे कार्यकर्ते.
कोण म्हणते? काय बाबा बापू थांबेल, आबा राहील, त्याला काय?
मग तुम्ही जाणार ना आबा मागं?
होय.
हां.
दोघापैकी कोण गाशे ना?
कोण गाशे ना.
होय.
बर, काय कसं आहे काम बापूचं?
एक नंबर काम आहे.
काय काय किती निधी आलाय गावासाठी काय माहिती आहे?
ते काय मोजण्यासारखा नाही, भरपूर आलाय.
हां.
त्याला होय.
प्रयत्न केला बापू. बापूला किती मतं पडतील? किती 100% पैकी किती पडतील गावात?
बापूला होय? बापूला 60-65% पडते ती.
60-65% पडते.
होय.
राम राम. बरं, इकडे लोकांना लय पानं ना दिसतोय, लय पानं खाली लोक. मग आता आमदारकी जवळ आली आता.
मग आली जवळच आली.
कसं रंगवायचं आता इकडं?
रंगवय बाबासाहेब नाही का?
बाबासाहेब रंगवायचं. बर, कशासाठी?
कशासाठी म्हणजे
काय कामं काय काय त्यांचं बाबासाहेबांचं कशासाठी निवडून यायचं?
बाबासाहेब कामं नाही ते त्याच्या आज्यानं भरपूर कामं केली.
बर.
हा.
हां, मग आता शहाजीबापूंनी लय कामं केली म्हणजे रस्त्याची ती.
कशाची? कमर एवढं खडाय जाऊन जावा या असं वर जरा.
हां हां, बर. काय?
मग तुमची गाडी घेऊन जावा जरा.
हां, हां हां हां, ठीक आहे. काय म्हणताय?
काय कमवलं शहाजी बापू? काय केलं मग निवडून आल्यानंतर ते भेटायला तरी येतो का कधी?
काय नाही गावात संपर्क कधी कधी?
काय करतो त्यानं?
हां.
सगळं जण दोन दोन नंबर करून.
निधी कुठे गेला एवढा कोटीचा निधी?
काय करतो कोटीतनं जाऊ कशा काय केलं त्यानं?
हां.
बाबासाहेब पडत नसतो.
काय ना?
कुंडलिक विष्णू आलदर.
हेच गाव? आलदर आणि सलगर भरपूर आहे तिकडं.
हां, हेच गाव. सरगर कमी आहे ती, आलदर जास्त आहे.
जास्त आहे ते. बरं, काय आलदरकरांचं मत काय आता येणार आमदारकीविषयी?
आम्ही मतदान करणार बाबासाहेब देशमुखांना.
बाबासाहेब देशमुखला कशात त्यांना?
आमचे पहिले आमदार होते गणपतराव देशमुख 50 वर्षे.
बर.
ह्याच्यासाठी करणार.
हां.
म्हणजे जरी एखादी झाड वाळलं तर त्या ठिकाणी दुसरं रोपटं तयार करायचं.
बरोबर. हां.
आणि शेवटी दुधारणं करायचं आहे. ह्याच्यासाठी आम्ही मतदान त्यांना करणार.
आणि बाबासाहेबांना काय, शहाजीबापूला का नको?
शहाजीबापून विकास केला 5 वर्षात.
केलाय का?
50 वर्षात निवडून आला आणि ह्या 5 वर्षात भरपूर विकास झाला आहे.
झालाय.
कोळ्याला बघाय सुद्धा नाही परत निवडून आल्यापासून.
5 वर्षात नाही काही संपर्क?
कशाला आहे?
हां.
बर, मग आता तुम्ही पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षाची माणसं आहे.
हो.
आता तिथं दोन माणसं उभा राहायला लागली मग चर्चा चालू आहे. अनिकेत भाई आहेत, बाबासाहेब आहेत, कसं करायचं?
नाही, बाबासाहेब उभा राहणार.
हां, त्यांनी उभा राहावा, दोघं उभा राहावा, काय?
नाही, एकाला उभा करणार, दोघं होऊन मग शहाजी बापू डाव लागणार.
दोघा तिसऱ्याचा फायदा होणार.
तिसऱ्याचा फायदा होणार.
दोघांनी सुधारून राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे. नाही, बाबासाहेब देशमुख 100% उभा राहते, ते निवडून बी येते.
येते.
100%.
शहाजीबापू लोक पसंत करणार नाही ते.
नाही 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 नाही.
बर.
शहाजीबापू तुम्ही आता या मुलाखतीत नावच घेऊ नका.
हां, अहो ते काय म्हणले माहिती आहे काल, मला प्रत्येक गावात प्रत्येक गावात 100 मतं जर जास्त मिळली तर मी अजून मला 9-10 हजार मतांनी निवडून येतो.
हो, शहाजीबापू आता ही सरा म्हणावती.
नाही
50 वर्षात जमलं नाही ते, आता कसं ते आमदार म्हातार झाल्यामुळे चान्स लागला. आता काय लागतो मला चान्स?
पण गणपत आबा असताना ते निवडून आले तर.
हो, एकच फसून एक वेळा डाव लागला, आता परत डाव लागत नाही त्याला.
नाही गणपत आबा नाही घेतले.
रोजगार आम्ही बाबा एकात घेऊन निघतीया.
कुठनं घेतलं सगळे?
बाजारात घेतलं.
तिथनं बाजारात ना?
होय.
बर, परवडतंय सगळं?
आ रुपये द्यायचा आणि चार आणि कमवायचा, ती पण आला हाताला तर.
परवडतंय का? तुम्हाला ती लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाही तर?
लाडक्या बहिणीच मिळले.
बर, कोणी आणली योजना?
मग हा योजना आणली की इकडं कमव, इकडं महागाई वाढवली आणि तिकडं घेतली.
कोणी आणली? योजना कोणी आणली?
हा?
कोणी आणली योजना?
कोणी पण आणू द्या तुमच्यातल्यानी, पण इकडं महागाई किती वाढली.
हा हा बर, महागाई लय वाढली.
हा? महागाई कमी करा आणि योजनाच बंद करा.
राम राम.
राम राम.
गाव हीच का?
कोळाच की.
आवाज लय दांडगा काय?
म्हणजे तसं पक्षीच मोठा आमचा.
कुठला पक्ष आहे?
शेकाप.
शेकाप आहे. बर, मग त्यांचा आमदार करताय शेकापचा?
हा, आमची इच्छा आहे, बरं त्यांची तयारी पाहिजे ना.
शेकापचा आमदार कुणाची तयारी पाहिजे आता?
त्या दोघांचं लफड लफड चाललंय की.
हा, भांडण चालू आहे दोघांची.
हा.
हा, मिटून घ्यायला पाहिजे.
मग त्यांनी एक जण राहिले तर आम्ही पक्षी लढवणारच.
आणि दोघं बी उभं राहील तर?
दोघं उभं राहिल्यावर मग कशाला जनतेचा हाल.
हा हा, मग तुम्ही काय करणार दोघं उभं राहिल्यावर?
हा, एकाला द्यायचं कोणाला तर.
दोघं उभं राहिले कोणाला?
तरी एक जण उभा राहिला तर निवडून येणार.
हा,
दोघांनी उभा राहिले तर सळलं नाही.
हा,
असं म्हणून सांगताना सांगितले.
तिसऱ्याचा फायदा होईल हा बाबा, मग शहाजीबापू निवडून येतील परत.
मग आरामच की. शहाजीबापू का दोघं जण उभा राहिला येणारच की.
हा, त्यामुळे दोघांनी सुधारून राहायला पाहिजे.
एक जणांनी राहायचं, दोघांनी एक जणांच काम करायचं.
हा हा, त्यामुळे तर परत देशमुख कुटुंबाचा आमदार होईल.
हा, कसं होणार?
नाहीतर होणार ठीक आहे. काय झालं चर्चा राजकारण सांगोलमध्ये आता निवडणुकीला?
देशमुख घराण्याची आहे की.
देशमुख घराण्याचे?
होय.
आणि पाटील घराणे का बरं नाही?
कुठल्या?
शहाजी बापूंची.
नाही झाली की त्यांची एकदा दोन, एक दोन टर्म झाले की.
हा, मग देऊया
लोकांचा विकास बघितला, लोकांनी विकास बघितला.
मग विकास बघितला मतदान करायचं नाही का?
आता लोकांना नवीन नवीन चेहऱ्याला मागणी आहे सध्या.
हा राम राम.
जय हरी.
किती वय आहे?
वय जवळ 79.
79.
हो.
मग अजून लय आमदार की बघा इथं आपल्या पुढं.
आहे ते बरोबर आहे.
एक 4-5 टर्म पार पाडायच्या. आता ह्या टर्मला काय करायचं?
ह्या टायमाला म्हणजे आमच्या वडिलापासनं आजोबापासनं बाबासाहेब आम्ही सोडलेलं नाही.
हा हा बर.
गणपती बाप्पाच्या पाठीमागे आहे तुम्ही?
होय.
हां.
पहिल्यापासूनच आहे हो.
बर.
आता इथनं पुढं तर काय करणार, तीच करणार.
बर बर. हां, अरे काय माहिती आहे का, देशमुख कुटुंबाचे दोन उमेदवार आहेत.
असू द्या की.
मग आता कोणाला द्यायचं चान्स?
बाबासाहेब.
आणि अनिकेत भैयाला का नको?
अनिकेत भैया म्हणजे पाठीमाग आहे हो, तिथे काय आमच्या समोर कधी उठणं नाही.
अहो, पाठीमाग कसं गेल्या वेळेला फक्त 700 मतांनी पडले तर.
नाही अहो, आम्ही उठणं बसणं सुद्धा आमच्या संग कधी नाही, आम्ही काय सांगणार त्याच्याबद्दल.
बर.
एकत्र यावं आणि एकच आपला उमेदवार राहावा.
हां हां, महत्वाचं आहे ते. हां हां, शेका पक्षाने एक उमेदवार द्यावा.
हां. शेका पक्षाचं बरोबर आहे.
त्याशिवाय देशमुख कुटुंबातला आमदार होणं अवघड आहे पण.
हा.
ठीक आहे. राम राम.
राम राम. हा.
काय सोनं घ्यायला आहे काय?
नाही, आपलं बसलोय दुकानदारापाशी बसतो आपलं काय.
बर, दिवस काय नाही तर आता.
होय. हा.
काय आले तुमच्याकडे दिवस चांगला आहे तर?
हाय तर बरं आहे जरा, शेतीकण पिकली जरा चांगलं, शर्ट करड आहे ते उत्पादन आहे चांगलं आहे जरा.
बर बर बर.
पोटापुरतं येतं.
पाणी बिणी आहे येते का?
पाणी हिरीला गच आहे, फुल आहे पाणी, 2-3 मोटर आहे त्या.
बर, शहाजी पण आणलंय म्हणे पाणी.
चांगलं नाही नाही, पहिल्यापासून आमदार साहेबाचा बोल होता आयुष्य घालवीन भर पाणी कोळ्याला एक बार शेतीला फिरणार आणि पिण्याचं पाणी पंढरपूरवरनं आणणार असा त्यांचा शब्द होता पहिल्यापासून.
हां. हम्म.
त्यांनी स्वप्न पूर्ण केलेलं आहे पाण्याचं, पिण्याचं आणि शेतीचं. खरं म्हणजे काय आमदारकीला बघा आता बाबासाहेबला निवडून देणार आम्ही.
द्यायचं?
होय.
शहाजी बापूला नाही?
नाही, शहाजी बापूला नाही. आम्ही पहिल्यापासून आमचा शहाजी बापूचा संपर्क नाही, आज्या पंजापासून का नाही आमदारच्या मागेच आम्ही पहिल्यापासून आहे खरं म्हणजे काय.
हां. बर बर. हां, आता गेल्या वेळेस अनिकेत भाई उभा राहिलं होतं, ह्या बारे पण त्यांचं नाव आहे, लय अवघड होईल इकडं आता.
दुसरं काय नाही. ह्या बारेन जर असलं किंवा गेल्या बारेन जर उभा असलं तर दोन्हीला समजावून सांगून त्यातला एकच शेकापचा उमेदवार उभा करायचा.
हम्म. हां.
आणि जरी बाबासाहेबवर आमची पहिल्यापासून गोडी आहे, प्रेम आहे, बाबासाहेबलाच आम्ही देणार खरं म्हणजे.
देणार आहे.
होय, देणार आहे 100%.
ठीक आहे. गावातली किती मतं पडतील 100% पैकी?
काय आता पहिल्यापासून म्हणजे कोळा आणि जवळा म्हणजे गणपतरावचा भाली किल्लाच आहे खरं म्हणजे काय.
हम्म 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 हम्म.
ती म्हणजे कोळ्यातनं जवळ्यातनं लीडच असतो खरं म्हणजे गणपतराव, खरं म्हणजे कमी मतांना नाहीच पहिल्यापासून खरं.
नमस्कार.
काय इकडे सोनं दिसायला लागलं, इकडे भांडे दिसायला लागले, कशा दुकान आहे नेमकं?
भांडे आणि सोन्याचं.
सोन्याचं. बरं, किती गावात आहे? गावात दुकान, सोन्याचं दुकान किती आहे?
30 एक आहेत की.
कशाची?
सराफी दुकान.
ह्या गावात किती?
होय. 30.
30 सराफ दुकान आहे गावात?
होय.
एवढं मोठं गाव आहे?
होय. मार्केट चांगलं आहे गावाचं, आजूबाजूला वस्ती आहे त्या.
हां हां हां. आलोय आता आम्ही विधानसभेसाठी विचारायला. काय चर्चा चालू आहे एकूण विधानसभेची तर?
आता उमेदवार किती उभा राहणार याच्यावर बरंच अवलंबून आहे.
आता जवळपास फाईट बाबासाहेब देशमुख यांच्या विरुद्ध शहाजी बापूंची अशी लागेल चर्चा चालू आहे एकूण.
बर.
हां, त्यावेळेस काय तिथं काय होईल?
आता कसं आहे, मागच्या वेळेस शहाजी बापू निवडून आलते काय, बाबासाहेबची त्यावेळी म्हणजे नुकतेच पदार्पण झालं होतं ते प्रचारात अनिकेत भैयाच्या.
हम्म, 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 हां.
त्यानंतर आता बाबासाहेब म्हणजे घराघरात पोचलेत लोकांच्या.
हम्म, हम्म,
एक 5 वर्ष मुलाला जरी विचारलं तर बाबासाहेब कोण आहे समजते आणि शहाजी बापू बी कोण आहे समजते.
हम्म, हम्म. दोन नाव आहेत, काय करायचं?
शेकापातलं ती मिटणार की शेकापमधलं.
हां.
ही कसं आहे, लोकांनी उठवलेलं आहे हो. शेकापमध्ये दोन गट आहे ते, आता त्या दोघांना बी आता लहान बाळाला कळते, म्हणजे जर कळतं झालेल्या माणसाला कळते, 10 वर्षाच्या मुलाला, ही दोघं बी उभा राहील तर मताई डिवाइड होणार.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांना कळत नाही का एवढा तालुका फिरते दोघं बी, अनिकेत भैया आणि डॉक्टर साहेब.
पण दोघांना पण वाटतं आमदार हो मी.
जरी वाटत असलं तर आता लोकांच्या मनात कोण आहे काय, शेवटी मेजॉरिटीचा विचार केला पाहिजे का ना.
हां. हां, हां.
लोक कोणाला स्वीकारणार, बाबा अनिकेत भैयाला का बाबासाहेब देशमुखांना?
बरोबर आहे. स्वीकारणार आहे ते. हां. हम्म, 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 हम्म. त्यामुळं बाबासाहेब देशमुखाकडे वजन जास्त आहे इकडं
हां, म्हणजे सगळीकडंच काय, पण अनिकेत भैया स्व वाईट नाही, अनिकेत भैया स्व संबंध आमचं एकदम चांगला आहे आणि त्यांचं मिटावे ही सगळ्या सांगोल तालुक्याच्या जनतेची प्रामाणिक इच्छा आहे.
आहे. हम्म, हम्म. हां, हां. पण त्याचं मिटणं महत्वाचं आहे.
मिटल, 100% मिटल,
हां. आणि परत एकदा लाल झेंडा फडकवतो सांगोलमध्ये.
फडकणार की, पण कार्यकर्त्यांनी प्रयत्न भरपूर केलं पाहिजेत.
फडकणार. हां. बरोबर.
कारण कुणी जर मैदानात उतरलं तर पराभवाच्या दृष्टीनं उतरत नसतं, जिंकायच्या दृष्टीनं उतरणार.
बरोबर आहे. सगळी जिंकाय दृष्टी. हम्म, हम्म, हम्म.
आमचं कसं आहे,
म्हणजे कोणाला मतदान आता इथं?
आमचा उमेदवार आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे पक्ष आहे.
बर. हां.
शेतकरी कामगार पक्ष आमचा पहिल्यापासून म्हणजे बाप आज्यापासून आम्ही ते, त्यामुळे आम्ही पक्ष बदलू शकत नाही.
हम्म, हम्म. नाही.
शहाजीबापू येऊ द्या ना, शहाजीबापूचा बाप येऊ द्या ना, आणि कोण दीपक आबा येऊ द्या, कोण जरी आलं गणपतराव देशमुख ओनली, बस फिक्स.
हां. फिक्स. हां. नावच काढाय नाही कोणाचं.
आज बोलायचं नाही तर मोहर काय,
त्यांच्यात कोण आहे उमेदवार?
मोहर त्यांच्यातलं कोणी उभा करा त्यालाच मतदान आम्ही करणार.
हम्म. बाबासाहेब असं.
बाबासाहेबला करा, अनिकेतला करा, त्यांचा दगड जरी उभा केला तरी पण निवडून येतो.
हां. हां. आणि दोघं पण उभा राहील तर?
दोघं कसे राहणार उभा, एकच राहणार हो 100%.
हां, चालू आहे चर्चा. हां, त्यांचं मिटेल का? हां.
नाही मिटत तर आपण दोघं जाऊ मिटवायला.
बर. तुम्ही काय काय मिशा बिशा काळ्या करून आधीपासून नाद आहे काय?
हो नमस्कार. होय होय. होय होय, आधीपासूनच आहे.
हां. बर.
बर.
लय काय केलं ते मग असतं या.
असते, कायमच असते. होय.
बर.
बर.
कसं करायचं आमदार केलं इकडं?
आमदारकीला काय बाबासाहेब आणायचा एक नंबरातून.
हे कशाला थांबू घे पुढच्या वर्षी.
नाही नाही नाही, या बारीनं आणायचं आहे.
हां. शहाजी नाही येता चान्स.
नाही नाही, काय गरज नाही आम्हाला त्याची.
हां. उशीर झाला. ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी चालू आहे. शेवट करूया त्या ठिकाणी. नमस्कार हो.
नमस्ते.
खरं तर वेगळ्या अगदी बाजार पूर्ण फिरलो. बाजार मोठा आहे गावचा. लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया बघायला मिळते त्या. कोण सांगतंय शहाजी बापूचं काम सांगतंय, शहाजी बापूंनी कामं केली, रस्ते सांगते ते, कोण सभा मंडप सांगते ते, कोण सांगतंय नाही बाबासाहेब देशमुख पाहिजे कारण आम्हाला गणपत आबाचा किंवा लाल झेंडा आम्हाला सांगोलमध्ये फडकवायचा आहे. काय चर्चा चालू आहे कोणी इथं मतदारसंघात?
नाही का, कारण कसं आहे माहिती आहे का, गेले 3 पिढ्या लोकांनी त्यांच्या बांधल्याच आहेत.
हम्म. हम्म.
आमदार साहेबांचं उपकार ह्या गावावर भरपूर आहेत.
हम्म.
3 पिढ्यापर्यंत आता आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, आता आम्ही करतोय आणि आता इथून पुढं आमची मुलं पण करायला लागलीत.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यामुळं त्यांचं म्हणजे आमच्या अंगाचं जरी कातडं काढून त्यांच्या पायातनी घातलं तरी त्यांचे उपकार फेटणार नाही.
हम्म. बरोबर आहे. हां. कारण बरं तर आम्ही पंढरपूरचा आहे. आम्हाला बाहेर गेल्यावर पंढरपूरचं म्हणल्यावर भारताना बालकी नाव सांगते ते.
बर,
तसं तुमची काय ओळख राहते का बाहेर गेल्यावर गणपत आबांची?
भरपूर ओळख राहते.
हां.
मी आता असा भरपूर फिरतो, आबासाहेबांचं जर नाव काढलं तर पहिल्यांदा आम्हाला स्थान देतात कुठं जरी गेलं तरी.
हां. हम्म, हम्म. हां, हां, हां.
तुम्ही आमदार साहेब गणपतराव देशमुखाच्या मतदारसंघातला आहे का म्हणून आम्हाला बसायला देतात ते आणि विचारपूस त्यांची करतात ते.
तर गणपत आबानंतर बाबासाहेब देशमुख वारसा चालतील वाटते का आणि त्या दोघांमध्ये काय साम्य वाटतंय का?
100% बाबासाहेब देशमुख हे गणपतरावच्या पायावर पाय ठेवून काम करतात आणि त्यांच्यातले जे वाद आहेत ते वाद 100% मिटणार आहे ते त्यांच्यातलं वाद. तुम्हाला दोघांना गणपत आबाची शपथ आहे, तुम्ही दोघांनी मिटवून घ्यावं आणि तुम्ही दोघांपैकी एक कुणीतरी उभा राहून सांगोल तालुक्यात लाल झेंडा फडकावा.
नाही मिटलं तर परत एकदा गणपत आबांचा दिवस परत आणायचा.
हा नाही जात आपल्या.
या प्रतिक्रिया एकूण या कोळे गावातून कोळ्याच्या ग्राउंड रिपोर्टमधून घेत असताना सर्वात महत्त्वाची तुम्हाला एक प्रामुख्याने प्रतिक्रिया दिसते की शेतकरी कामगार पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे या भागातले काम करणारे किंवा जुने मतदार आहेत त्या ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात येते की बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख या दोघांनी मिटून त्या ठिकाणी आपलाच उमेदवार कोणतरी त्या म्हणजे आपल्या घरातला उमेदवार कोणतरी निवडावा आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं नाव तरी अति प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये बघायला मिळतोय. खरं तर 700 मताने पराभव झाले अनिकेत देशमुखांचा त्या ठिकाणी मध्यंतरच्या काळामध्ये लोकांपर्यंत राहणारा संपर्क तुटल्यामुळे आणि तो त्या ठिकाणी पोकळी भरून काढण्याचं काम बाबासाहेब देशमुखांनी केल्यामुळं लोकांना त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या बाजूने मोठा वर्ग, बाबासाहेबांना मानणारा वर्ग या मोठ्या प्रमाणात दिसतोय. खरं तर शहाजीबापूंना सुद्धा मानणारा त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ते अनेक या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतात. शहाजीबापूंचं काम असेल, या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेले विकास काम असेल, त्यांना सुद्धा मानणारा वर्ग दिसतोय. पण एकूण इथल्या भागांचा सारांश असा समजतोय की आता तरी या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांचं पारडं या मतदारसंघामध्ये जड दिसतंय. येणारी विधानसभेमध्ये नेमकी चित्र कशी रंगणार आहे, ते अनिकेत भैया कोणती भूमिका घेणार आहे, ते दीपक आबा साळुंके काय करणार आहे, या एकूण अनुषंगाने देखील इथला सारांश राहणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून नेमकं सांगोलचं राजकारण कसं होणार आहे, सांगोलच्या राजकारणाच्या घडामोडी त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावरती दाखवण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कोळा, तालुका सांगोला.